आज प्रगट दिनाच्या संदर्भामध्ये आपण काय सांगू शकाल?
खरं तर मला खूप आनंद आहे की माझा मित्र दिनेश चौधरी याने आपल्या शेतामध्ये गजानन महाराजांचं मंदिर उभारलेलं आहे. त्यांना पूर्ण आधीपासून इच्छा होती की जे आपलं शेगावचं गजानन महाराज मंदिर आहे तर त्याचंच एक आपलं प्रतिकृती म्हणून आणि इथे व्हावं असं, तर ते स्वतःने त्याने एकट्याने आधी सुरुवात केली आणि खूप छान केलेलं आहे. आणि इथले सगळे भाविक येतात, पंचक्रोशीतले सगळे येतात, तर खूप समाधान वाटतं. इथं सुख शांती खूप लाभते आणि आपण सालाबादप्रमाणे इथं ते गजानन महाराजांचा प्रगट दिन साजरा करतो. तर हे खूप छान उपक्रम केलेला आहे आणि खूप छान आहे.
सर, या ठिकाणी एक सृष्टी सौंदर्यानं नटलेलं असं नंदनवन म्हणता येईल आणि या ठिकाणी एक भारदस्त असं मंदिर या ठिकाणी गजानन महाराजचं आहे. तर या दिनाच्या प्रगट दिनाच्या माध्यमातून आपण सोसायटीमध्ये म्हणजे समाजामध्ये काय संदेश देऊ इच्छिता?
नाही, संदेश तसा तर माझ्या मित्राने सांगितलं दिनेशने तसंच की सर्व समाजांमध्ये आपल्या धर्माविषयी आपल्या जे महापुरुष आहेत, गजानन महाराज आहेत, त्यांचे आदर्श घेण्यासाठी आणि बऱ्याच वेळा शेगावला जाता येतं आपल्या, परंतु इथंच आपल्या पंचक्रोशीत पण त्यांची एक स्थापना व्हावी या दृष्टीने इथं येऊन खूप सगळ्या पंचक्रोशीतल्या लोकांना इथं दर्शन घेता येईल त्याप्रमाणे त्यांनी केलेलं आहे. तर खूप छान आहे.
आज गजानन महाराज यांचा प्रगट दिन आहे आणि अतिशय उत्साहामध्ये या उत्साहपूर्ण वातावरणामध्ये या ठिकाणी साजरा होत आहेत आणि या ठिकाणी भाविक पण वेगवेगळ्या पंचक्रोशीतील भाविक पण या ठिकाणी त्यांची उपस्थिती या कार्यक्रमाला लागलेली आहे. तर या प्रगट दिनाच्या संदर्भात आपण काय सांगू शकाल? बोला.
आज गजानन महाराजचा प्रकट दिन साजरा करतो दरवर्षाप्रमाणे आणि आपले भजनाचा कार्यक्रम, प्रसाद, महाप्रसादाचा कार्यक्रम दिवसभर आमचा सतत सुरू राहतो दरवर्षाप्रमाणे.
आपण सालाबादप्रमाणे या ठिकाणी प्रगट दिन साजरा करतात का?
हो, साजरा करतो आम्ही.
बरं बरं. या प्रगट दिनाच्या माध्यमातून आपण समाजामध्ये काय संदेश काय देऊ इच्छिता?
संदेश द्यायचा म्हणजे काय, सर्व मित्र मंडळी आणि पंचक्रोशीतील लोक एकत्र यावेत आणि सर्वांनी मिळून गजानन महाराजांचा हा सोहळा संपन्न करावा हीच आशा आणि अपेक्षा असते आपल्याला.
आता दरवर्षी आम्ही सालाप्रमाणे ते करतो आणि हा याच्यामुळे सर्व लोकांना जागरूकता व्हावी आपल्या देवधर्माबाबतीत.
बरोबर. हां.
दिनेश चौधरी यांनी या मंदिराची स्थापना 2012मध्ये केलेली आहे. त्यांची मनापासून इच्छा होती की आपल्या या परिसरामध्ये गजानन महाराजांचे मंदिर स्थापन व्हावे आणि त्यांनी खूप त्यासाठी मेहनत घेतली आणि त्यांच्या मनाप्रमाणे मंदिरही स्थापन झाले. आणि दरवर्षी प्रगट दिनाच्या आदल्या दिवशी पालखी सोहळा ते इथे करतात. त्यानिमित्ताने सर्व पंचक्रोशीतील लोक इथे जमा होऊन त्याचा लाभ आनंद घेतात. तसेच इतर पंचक्रोशीतील लोक एकत्र होऊन इथे आणि 20 तारखेला इथे प्रगट दिनाच्या निमित्ताने सकाळी भजनाचा कार्यक्रम होतो, नंतर महाप्रसाद, आरती, तसेच सुंदरकांडाचा प्रोग्राम असतो.
महाप्रसादाचा कार्यक्रम.
याप्रमाणे दरवर्षी 2 दिवस माझे मिस्टर दिनेश चौधरी हे हा कार्यक्रम साजरा करतात. या कार्यक्रमाच्या माध्यमातून सर्व पंचक्रोशीतील लोकांच्या मनामध्ये संत गजानन महाराजांबद्दल भक्ती निर्माण व्हावी हे त्यांची इच्छा आहे आणि सर्वांनी ह्याचा लाभ घ्यावा अशी पण त्यांची इच्छा आहे. धन्यवाद.